बोला प्रभु रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, बजरंग बली की, गंगा माता की, गो माता की, भारत माता की जय। श्रीराम, जय जय श्रीराम। परमपूजनीय गुरुवर्य हभप श्री श्रावण बाबा कोरा महाराज यांचे प्रेरणेने आनंदाश्रम भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित महंत योगी सद्गुरू बालकनाथजी गुरु किसननाथजी महाराज, 108 श्री महंत मोहनदास महाराज, स्वामी भारतानंदजी सरस्वतीजी महाराज, आचार्य श्री देवलिंग महालिंग जंगम गुरुजी, मंचावर उपस्थित सर्व संत महंत, उपस्थित मान्यवर, माझ्या समोर बसलेले सर्व वारकरी मंडळी, या परिसरातून आलेले सर्व हिंदू बांधव, बंधू भगिनी, मातांनो, खरं म्हणजे आज खरंच मला मनापासून मी धन्य झालो की कैलासवासी माधवराव काणे तलासरीच्या आश्रमामध्ये जेव्हा मी शिकायला होतो, तेव्हा त्या काळी त्यांनी आम्हाला जे काही संस्कार दिले आणि जे काही सांगितलं की भावी जीवनामध्ये आपल्याला आपल्या समाजासाठी, धर्मासाठी आणि या राष्ट्रासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे. आणि आज मला खरोखर हरिश्चंद्र महाराज कोरा यांनी सांगितलं की या ठिकाणी आपल्याला हे आनंद आश्रमातून या ठिकाणी आपल्याला भगतसिंग पाहिजेत, आम्हाला राजगुरू पाहिजेत, आम्हाला थोर संत महंत निर्माण झाले पाहिजेत की जे पुढील भावी जीवनामध्ये या देशाचं रक्षण करतील, या धर्माचं रक्षण करतील, अशी सुसज्ज नागरिक या आश्रमातून आपल्याला या ठिकाणी निर्माण करायचे आहेत, घडवायचे आहे। मित्रांनो, खरोखरच आज खऱ्या अर्थाने आपल्याला संघटित होणं खूप गरजेचं। आज असं म्हणतात ना, हिंदू खतरे में। मागे जर आपण काही महिन्यापूर्वी पाहिलं या देशाची परिस्थिती, तर आपल्याला या ठिकाणी खरंच एकत्र येऊन आपल्या धर्माचं रक्षण करणं खूप गरजेचं आहे. जे या ठिकाणी मंचावर जी मंडळी आहे ते महान कार्य आपल्या धर्माचं काम करतायत आणि म्हणूनच आज आपण या ठिकाणी निष्कोचपणे या ठिकाणी आपण निसंकोचपणे या ठिकाणी आपण बसतो आहोत. मित्रांनो, खऱ्या अर्थाने काळाची गरज आहे. मी ज्या पद्धतीनं मला सांगितलं गेलं दादड्याला आश्रम काढायचं, पण इथे जो तुमचा समाज आहे, इथली मुलं ती शिकली पाहिजेत, ती संस्कारित झाले पाहिजेत आणि देशाचे उत्तम नागरिक झाले पाहिजेत. 1991 साली सांगितलं गेलं आणि त्या पद्धतीनं ते आश्रम आपण त्या ठिकाणी काढलं आणि त्याच्यातून अनेक विद्यार्थी घडले आणि आज समाजाचं चांगलं काम करायला लागले. त्याच पद्धतीचं हे आश्रम आहे, आनंद आश्रम आहे. हा भूमिपूजन आज होत आहे आणि या ठिकाणी हरिश्चंद्र महाराजांनी आपल्याला आव्हान केलेलं आहे की हे सगळं कार्य तुम्हा आम्हाला सगळ्यांना मिळून करायचं आहे की जेणेकरून पुढे याच्यातून हिरे आपल्याला निर्माण करायचे आहेत, याच्यातून आपल्या भागाचं रक्षण करतील, आपल्या माता भगिनीचं रक्षण करतील, आपल्या धर्माचं रक्षण करतील, अशा पद्धतीचं या ठिकाणी पुढचं कार्य होणार आहे. आणि म्हणून मी तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो की अशाच प्रकारचं काम आपल्याला पुढे करायचं आहे. आणि मी या ठिकाणी हरिश्चंद्रजी कोरा महाराजांना त्या ठिकाणी सांगतो की माझ्यासारख्याची जी जी तुम्हाला मदत लागेल, जेव्हा जेव्हा तुम्ही सांगाल की या आनंद आश्रमासाठी तुम्ही हाक माराल, तेव्हा तेव्हा आम्ही सदैव तुमच्या पाठीशी उभे राहू. कुठलीही अडचण असेल त्यावेळी तुम्ही सांगा, निसंकोचपणे सांगा, कुठलंही असेल तरी आम्ही तुमच्या पाठीशी, कारण हे तुम्हा आम्हा सगळ्यांचं हे काम करायचं आणि हे धर्माचं काम आहे. बाकी काही झालं तरी ते बाजूला, परंतु धर्माच्या कामाला हे प्रथम प्राधान्य दे.